येत्या 27 ऑक्टोबरपासून स्टार प्रवाहावर महत्त्वाचे बदल करण्यात येणार आहे. लवकरच काजळमाया ही थ्रिलर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत लोकप्रिय अभिनेता अक्षय केळकर, अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि नवोदित कलाकार अभिनेत्री रुची जाईल यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका असणार आहेत. ही मालिका 27 ऑक्टोबरपासून रात्री 10:30ला प्रसारित केली जाणार आहे. सध्या रात्री 10:30च्या स्लॉटला तू ही रे माझा मितवा ही मालिका प्रसारित होत आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेला प्राईम स्लॉट देण्यात येणार आहे, कारण ही मालिका रात्री प्रसारित होऊन सुद्धा या मालिकेला चांगला TRP मिळत असल्याने या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात येणार आहे. ही मालिका 27 ऑक्टोबरपासून रात्री 8 वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर 8 वाजताच्या स्लॉटला कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रसारित होत आहे. तर 27 ऑक्टोबरपासून ही मालिका रात्री 11 वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे सध्या 11च्या स्लॉटला अबोली ही मालिका प्रसारित होत आहे. तर ही अबोली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार की या मालिकेच्या वेळेत बदल होणार, असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. येत्या 25 ऑक्टोबरला या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होत आहे. अबोली ही मालिका स्टार प्रवाहावरील एक जुनी मालिका होती. अखेर कमी TRP अभावी अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर काजळमाया या नव्या मालिकेसाठी अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.